हाय, मी आहे शुभांगी. आपल्या सर्वांचं A S K Kitchen Cave चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज मी आपल्यासोबत रवा केकची रेसिपी शेअर करणार आहे. या अगोदर मी चॉको लावा केकची रेसिपी आपल्यासोबत शेअर केली होती. आज बिना मैद्याचा, बिना अंड्याचा असा बेकरी स्टाईल रवा केक आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. रवा केक बनवण्यासाठी सुरुवातीला आपण दोन कप रवा बारीक करून घेणार आहे मिक्सरला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं रवा बारीक झालेला आहे. एका भांड्यामध्ये आपण अर्धा कप दही घेणार आहोत. दही घातल्यानंतर आपण दोन चमचे मिल्क पावडर घालणार आहोत किंवा एक मोठा चमचा असंही प्रमाण चालेल. यानंतर यामध्ये तूप घालणार आहोत. तुपाऐवजी आपण तेलही वापरू शकतो. यानंतर आपण बारीक केलेली साखर यामध्ये घालणार आहे. हे सर्व आता आपण मिक्स करून घेणार आहोत. रवा केक बनवताना एक महत्त्वाची टिप्स तुम्हाला नंतर व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर समजेल, यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक केलेला रवा घालणार आहे. हे आता मिश्रण पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण आता हे एकजीव झालेलं आहे. हे आपण पंधरा मिनटं भिजण्यासाठी ठेवणार आहोत. आपला रवा भिजेपर्यंत आपण या केक टीनला ग्रीस करून घेऊया. यासाठी मी थोडंसं तूप घालते. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता किंवा बटरही वापरू शकता.
अशा पद्धतीनं हा ट्रे आपण ग्रीस करून घेऊया, कारण आपण बेकिंग पावडर घातल्यानंतर लगेच केकचं मिश्रण आपण या पॉटमध्ये घालणार आहोत. आपला रवा हा चांगला भिजलेला आहे. यामध्ये आपण आता एक चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत. यानंतर अर्धा चमचा खायचा सोडा, थोडंसं दूध घालणार आहे आपण, म्हणजे हे सर्व मिक्सचर पूर्णपणे मिक्स होईल. आणि आपण हे बेकिंग सोडा वगैरे आपण घालत आहे तोपर्यंतच आपण ज्या भांड्यामध्ये केक बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये आपण ते प्रीहिटिंगसाठी ठेवणार आहे. मी अगोदरच प्रीहिटिंगसाठी कढई ठेवलेली आहे. तुम्हाला ज्या भांड्यामध्ये करायचं असेल त्या भांड्यामध्ये तुम्ही ते अगोदर प्रीहिटिंग करून घेऊ शकता. वन थर्ड कप आपण दूध यामध्ये वापरणार आहोत थोडं थोडं करत. सगळ्यात शेवटी आपण अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालणार आहे. यानंतर आपण थोडीशी टुटी फ्रुटी ॲड करणार आहे. ती आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त घालू शकतो किंवा ही घातलीच पाहिजे अशी काही नाही, ऑप्शनल आहे हे. व्हॅनिला इसेन्समुळे याला खूप छान असा वास येत आहे. आणि मी मगाशी म्हणाले होते की तुम्हाला यामधली महत्त्वाची टिप्स सांगणार आहे. तर यातली महत्त्वाची टिप्स म्हणजे दूध असो दही असो हे आपलं रूम टेम टेम्परेचरला पाहिजे. फ्रीजमधलं थंड किंवा अगदी दूध गरम असं नको आहे, कारण यामुळे आपला केक फुलणार नाही. रूम टेम्परेचरला असल्यानंतर आपला केक छान फुलतो. यामध्ये थोडंसं दूध आपल्याला अपेक्षित आहे, थोडंसं दूध घालून घेऊया. हे मिक्स झाल्यानंतर आपण केक टीनमध्ये हे मिश्रण ओतून घेणार आहे. आपलं केकचं बॅटर आता बनलेलं आहे, ते आपण केक टीनमध्ये ओतून घेऊया.
हे संपूर्ण मिश्रण असं यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आपण पॉट असा हलवून घेणार आहे, यामुळे काय होईल की मिश्रण आपलं संपूर्णतः पसरून जाईल. सगळ्यात शेवटी गार्निशिंगसाठी यावरती मी ड्रायफ्रूटचे काप घालणार आहे. विकतचे बेकरीचे केक खाण्यापेक्षा हे असे घरी बनवलेले केक लहान मुलांना अतिशय चांगले आहेत आणि बिना मैद्याचा केक असल्यामुळे तो आपल्या तब्येतीसाठीही चांगला आहे. कढई मी प्रीहिटिंगसाठी ठेवली होती. यामध्ये हे केक टीन ठेवूया आपण. यावरती झाकण लावायचं आहे आणि आपण पस्तीस ते पंचेचाळीस मिनटावरती हाय टू लो फ्लेमवरती आपण हा बेक करणार आहे. आपली आता पंचेचाळीस मिनटे झालेली आहेत. मी अर्धा तास मीडियम फ्लेमवरती आणि पंधरा मिनटे लो फ्लेमवरती केक बेक करून घेतलेला आहे. आता आपण उघडून बघूया आपला केक कसा बनलेला आहे. टूथपिकच्या सहाय्याने आपण बेक झाला आहे का ते बघूया. टूथपिकला कुठेही चिकटलेला नाही आहे केक, म्हणजे आपला केक तयार झालेला आहे. आपण आता तो सर्व करूया. आपला केक आता थंड झालेला आहे. केकने कडाही सोडलेले आहेत. आपण तो डिशमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीनं केक आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे, कुठेही तो चिकटलेला नाही आहे. आता आपण याचे काप पाडून घेऊया. लहान मुलांना बेकरीचे प्रोडक्ट देण्यापेक्षा घरच्या घरी बेकरीसारखा केक बनवलेला कधीही छानच. मला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही ते कट करून घेऊ शकता.
तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे. तुम्ही घरच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आता आपण एका सर्विंग डिशमध्ये हे सर्व काढून घेऊया. बिना मैद्याचा, बिना अंड्याचा आजचा रवा केक तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि आमच्या A S K kitchen cave चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.